हां, नमस्कार. मी आज 1 मेला सकाळी 6 वाजून 57 मिनिटांनी आलो होतो. आता 1 वाजून 54 मिनटं झालेली आहेत. 1 वाजून 54 मिनटं झालेली आहेत. अजून मला मॅसेज नाही आला. पण हे बघा, त्या व्हिडिओमध्ये दिसते का रे हे?
हां सर.
एक मिनिट, आता जरा फायनल घेतो. आता एक फोटो का जरा थांब. जेव्हा हिरवी लाईट लागेल.